भावड्या कसं मास्तर म्हणीन तसं. चाल मग एक रिझनिंगचं गणित पाहू. आता भावड्याचं टेन्शन नाही, कारण आता उत्तर निघणार 0 मिनिटात गपकन. चाल मग बघ, हे 9 9 गुणले 9 किती होते? 9 9 81. 81चं वर्गमूळ किती रे भाऊ? 9. 9 8 72. 72चं काय रूट निघत का? नाही. मग त्यासाठी थोडं युनिक डोकं लावायचं. बघ काय केलं इथं, 9 गुणिले 9 किती झाले भावड्या? 81. 81च केलंय, पण याचं रूट नाही काढलं म्या. काय केलंय त्यानं? 8 आणि 1 9, दोघांची बेरीज केली. चल मग आता कळालं असेल, घपकन उत्तर काढणार, खपकन कमेंटमध्ये मग भावड्या पण फेकणार, तायडी सुद्धा फेकणार, नुसतं बघणार नाही, उत्तर फेकणार. आणि लाईक फॉलो करायला विसरायचं नाही बरं काय. जरा तुही मया माझ्या पातळ हो राहिली दिवसेंदिवस. चल मग गपकन.